जय शिवराय मित्रांनो, आपण आहोत बाजारपेठेमध्ये आणि बाजारपेठेमध्ये पाहू शकता या बाजूला 22 दुकानं आहेत आणि त्या बाजूला 21 दुकानं पाहायला भेटतात. त्याचबरोबर तुम्ही होळीच्या माळातून समोर आलात तर सातव्या कॉलमवरती तुम्हाला हे नागाचं चित्र पाहायला भेटतं. यामागचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी कर्नाटकचे नागप्पा शेट्टी यांना या बाजारपेठेचं प्रमुख बनवलं होतं, त्यामुळे इथे नागाचं चित्र नागप्पा शेट्टी यांनी काढून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे या कठड्यांची हाईट बघा, जवळजवळ छातीला लागते, कारण मावळा हा घोड्यावर बसूनच आला पाहिजे आणि घोड्यावर बसूनच त्यांनी बाजार करून तो परत निघून गेला पाहिजे, खाली उतरण्याची त्याला गरज पडली नाही पाहिजे. आता दुकान आतून पाहूया आपण. हे दुकान 3 टप्प्यांमध्ये डिवाइड केलेलं आहे. पहिल्या टप्प्यात दुकान, मधल्या टप्प्यामध्ये सामान ठेवायची जागा होती आणि पाठीमागच्या गाळ्यामध्ये इथं जो दुकानदार असेल किंवा दुकानधारक असेल त्याने इथं झोपण्याची जागा, त्याचे बंदोबस्त किंवा राहण्याचा बंदोबस्त इथं केलेला होता. ही होती बाजारपेठेविषयी माहिती. जय शिवराय.